दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाच्या वतीने जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच नाशिकच्या जयभवानी रोड परिसरात राहणाऱ्या एका तरुणाने मुस्लिम समाजाची धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांची मुलगी फातिमा यांच्याविषयी इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट केल्याने मुस्लिम आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. याचे पडसाद शहरात उमटले असून शहरातील जयभवानी रोड, उपनगर द्वारका, इंदिरानगर परिसरामध्ये मुस्लिम समाजाने रस्त्यावर येत रास्ता रोको आंदोलन केले. या दरम्यान मुस्लिम समाजाकडून शहरामध्ये वाहनांची तोडफोड करण्यात आल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु वेळीच मध्यस्थी केल्याने परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आले होते. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.